Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत सुभाष चंद्र बोस मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. भारताच्या स्वतंत्र लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म 23 जानेवारी 1887ला ओडिसा राज्यातील कटक शहरात असलेल्या एका बंगाली हिंदू परिवारात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ बोस व आईचे नाव प्रभावती होते. जानकीनाथ हे कटक शहरातील प्रसिद्ध वकील होते. प्रभावती आणि जानकीनाथ बोस यांना 14 अपत्य होती, ज्यात 6 मुली व 8 मुले होते. सुभाषचंद्र हे त्यांचे 9वे पुत्र संतान होते. नेताजींनी आपले प्रारंभिक शिक्षण कटकमधील रेव्हेनशा कॉलेजिएट स्कूलमधून पूर्ण केले. त्यानंतरचे त्यांचे शिक्षण कलकत्त्यातील के प्रेसिडेन्सी कॉलेज आणि स्कॉटिश चर्च कॉलेजमध्ये झाले. नेताजींनी 15 वर्षाच्या लहान वयातच स्वामी विवेकानंदांचे सर्व साहित्य वाचून टाकले. कॉलेजमधील शिक्षण पूर्ण केल्यावर त्यांच्या आई-वडिलांनी इंडियन सिव्हिल सर्व्हिसच्या तयारीसाठी त्यांना इंग्लंडमधील केम्ब्रिज विश्वविद्यालयात पाठवून दिले. इंग्रज शासनाच्या काळात भारतीयांना सिव्हिल सर्व्हिसमध्ये जाणे फार कठीण होते, परंतु तरीही नेताजींनी सिव्हिल सर्व्हिसच्या परीक्षेत चौथ्या क्रमांकाचे स्थान प्राप्त केले. वर्ष 1921 मध्ये भारतात वाढत असलेल्या राजनैतिक गतिविधींना समाचार मिळाल्यावर बोस यांनी आपली उमेदवारी वापस घेतली व ते तत्काळ भारतात परत आले. सिव्हिल सर्व्हिस सोडल्यानंतर ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सहभागी झाले, परंतु महात्मा गांधी यांच्या अहिंसक विचाराशी सुभाषचंद्र बोस हे सहमत न होते. एकीकडे महात्मा गांधी हे उदार दलाचे नेतृत्व करत होते, तर दुसरीकडे सुभाषचंद्र बोस हे जहाल दलाचे नेते होते. जरी महात्मा गांधी व नेताजींचे विचार भिन्न होते, तरी ते दोघेही जाणून होते की त्यांचे लक्ष एकच आहे आणि ते लक्ष होते भारताला स्वातंत्र्य करणे. म्हणूनच सर्वात आधी गांधीजींना राष्ट्रपिता म्हणून नेताजींनी संबोधित केले होते. 1938 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून निवड झाल्यावर त्यांनी राष्ट्रीय योजना आयोगाची सुरुवात केली, पण ही नीती गांधीवादी आर्थिक विचारांच्या अनुकूल नव्हती. 1939 मध्ये नेताजींनी पुन्हा एकदा गांधीवादी प्रतिद्वंद्वीला हरवून विजय प्राप्त केली. नेताजींची काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून निवड झाल्यावर गांधीजींनी म्हटले की सुभाषचंद्र बोस यांची विजय माझी पराजय आहे आणि यानंतर असे वाटायला लागले की गांधीजी काँग्रेस वर्किंग कमिटीमधून लवकरच राजीनामा देऊन देतील.
गांधीजींच्या या विरोधामुळे शेवटी सुभाषचंद्र बोस यांनी स्वतः काँग्रेसला सोडून दिले. या दरम्यानच दुसरे महायुद्ध सुरू झाले. नेताजींचे मत होते की इंग्रजांच्या शत्रूसोबत मिळून स्वातंत्र्य लवकरच प्राप्त करता येईल. त्यांच्या विचारांना लक्षात घेऊन ब्रिटिश सरकारने त्यांना कोलकात्यात नजरबंद केले. परंतु त्यांचा भाचा शिरीष कुमार बोस यांच्या मदतीने ते नजरकैदेतून मुक्त झाले व अफगाणिस्तान व सोव्हिएत संघाच्या मार्गाने ते जर्मनी जाऊन पोहोचले. राजनीतीमध्ये पूर्ण सक्रिय होण्याआधी नेताजींनी जवळपास संपूर्ण जगाचे भ्रमण केले. 1933 पासून 1936 पर्यंत ते युरोपात राहिले. तो काळ हिटलरच्या नाझीवाद व मुसोलिनीच्या फासीवादाचा होता. नाझीवाद आणि फासीवादच्या निशाण्यावर इंग्लंड हाच देश होता, कारण इंग्लंडने प्रथम विश्वयुद्धानंतर जर्मनीवर एकतर्फी करार लादले होते. त्याचाच बदला जर्मनी इंग्लंडकडून घेणार होता. दुसरीकडे भारतावर देखील इंग्रजांचे राज्य होते. शत्रूचा शत्रू हा मित्र असतो अशी म्हण आहे, म्हणून नेताजींना हिटलर आणि मुसोलिनीमध्ये आपल्या भविष्यातील मित्र दिसत होते. 1937 मध्ये नेताजींनी आपली ऑस्ट्रेलियातील सेक्रेटरी एमिलाशी लग्न केले. त्या दोघांना अनिता नावाची एक मुलगी सुद्धा झाली, जी सध्या जर्मनीमध्ये सहपरिवार राहत आहे. जर्मनीत असतानाच नेताजी हिटलरला जाऊन भेटले. त्यांनी देशाला स्वतंत्र करण्यासाठी काही महत्त्वाची कार्य पण केली. 1943 मध्ये त्यांनी जर्मनीला सोडून दिले व तेथून ते जपान जाऊन पोहोचले. जपानमधून सिंगापूरला गेले. तिथे कॅप्टन मोहन सिंग द्वारा स्थापित आझाद हिंद सेनाची कमान त्यांनी आपल्या हाती घेतली. त्या काळात रासबिहारी बोस आझाद हिंद सेनेचे प्रमुख नेता होते. नेताजीच्या नावाने प्रसिद्ध असलेले सुभाषचंद्र बोस यांनी सशस्त्र क्रांतीद्वारे भारताला स्वतंत्र करण्यासाठी आझाद हिंद सरकारची स्थापना केली. तसेच आझाद हिंद फौजला गठीत केले. या संघाच्या प्रतीक चिन्ह असलेल्या झेंड्यावर डरकाळी मारणाऱ्या वाघाचे चित्र होते. नेताजी आपल्या आझाद हिंद फौज सोबत 4 जुलै 1944ला बर्मा येथे पोहोचले. इथेच त्यांनी आपला प्रसिद्ध नारा "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" दिला.
18 ऑगस्ट 1945ला टोकियो जाताना तैवानजवळ हवाई दुर्घटनेने दरम्यान नेताजींचा मृत्यू झाला, परंतु त्यांचे मृत शरीर मिळाले नाही. म्हणूनच नेताजींच्या मृत्यूच्या कारणांवर आज देखील विवाद सुरू आहे. तर मित्रांनो, आजचा हा सुभाषचंद्रांवरील मराठी निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा आणि तुम्हालाही सुभाषचंद्र बोस हे आवडत असतील तर नक्की लाईक करून पाठवा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.